नमस्कार व्यावसायिक मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. आपल्या चॅनलवर बरेच दिवस झाले व्हिडिओ अपलोड झाला नव्हता, पण आज आपण व्हिडिओ करत आहोत. तर आजचा व्हिडिओ खास आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर आज आहे चतुर्थी आणि चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर चतुर्थीनिमित्त आज मी तुम्हाला एक वेगळ्या ठिकाणी घेऊन जात आहे, जेथे तुम्ही गणपतीचे दर्शन कराल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करतो. सर्वात प्रथम तुम्ही आता पहिले दर्शन घेऊन घ्या. हे आहे गणपती. तो गणपती कुठला आहे तुम्हाला लक्षात आलंच असेल. तर हो, थंबनेलवर लिहिल्याप्रमाणे हा आहे सारसबागेतील गणपती, जो की पेशव्यांचे आराध्य स्थान होता. पेशवे या गणपतीच्या दर्शनासाठी येत असत. त्यांनी या मंदिराची स्थापना केली. हे मंदिर सारसबागेतील प्रसिद्ध असे मंदिर आहे, जे की एक तळ्यामध्ये असल्यासारखे आहे. चारी बाजूनी त्याच्या पाणी आहे आणि वर टेकडीवर असे मंदिर आहे.
त्याला अजून लक्षात नव्हतं आलं काय.
तर हे बघा, असे छानसे हे गणपती मंदिर आहे, जे पेशवेकालीन आहे. पेशव्यांच्या काळामध्ये त्यांनी हे मंदिर उभारले होते.
चिंचेचं झाड आहे बघ, मोठं आहे बघ मोठं.
हे बघा, इथे शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि पेशवेकालीन नानासाहेब या सर्वांच्या असे छानशा प्रतिमा देखील येथे लावलेल्या होत्या.
शिवाजी महाराज, संभाजी महाराज, छोटे शाहू
तर हे बघा, इथं नानासाहेब पेशवे, पहिले बाजीराव, बाजीराव हे सर्व यांचे फोटो इथे लावलेले आहेत.
पेशवे.
अतिशय छान असे मंदिर आहे. तुम्ही या मंदिराला एकदा नक्की व्हिजिट करा. तर हे बघा, इथं इतकं छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं की हे मंदिर पाहिल्यानंतर ना खूप आनंद होतो. तर हे आहे सारसबागेतील गणपती मंदिर, जे तुम्ही कधी पाहिलं असेल तरी कमेंट करा, पाहिलं नसेल तर हे पाहून काय वाटलं ते नक्की एक कमेंट माझ्यासाठी करा. आणि हा बघा, हा व्ह्यू होता, हा सारसबागेतील व्ह्यू आहे. हे तळे आहे, जे जे तळं आहे त्यामध्ये छान असे मासे असतात. अशा रीतीने हे बघा, इथून छान वर जाण्यासाठी पायऱ्या वगैरे आहेत. इतकं सुंदर आहे हे सारसबागेतील मंदिर की आपलं मन इतकं प्रसन्न होऊन जातं. तिथून आम्ही आता बाहेर आलो आणि आता इथं आम्ही खाणार आहोत भेळ. तर हे बघा, इथं आता भेळ तयार करायला लावलेली आहे आणि भेळ आम्ही घेणार आहोत. तर हे बघा, इथं भेळीचा बिझनेस खूप चालतो इथं. ही एक बिझनेस आयडियाच आहे. ज्यांना कोणाला कोणता बिझनेस करायचा असेल तर भेळीचा बिझनेस तुम्ही करू शकता, जो खूप चालतो आणि पॉप्युलर आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट.